तेव्हा दिवस सुरू होतो, पण झाडं उगवतात तेव्हा चांगले दिवस सुरू होतात. झाड हमखास फूल देतं, फळ देतं, पक्ष्यांना हिरवं रान देतं, श्वासासाठी ऑक्सिजन देतं, सगळ्याच गोष्टी देतं झाड. आईच्या मायेनं फक्त झाडच करतं आपलं लाड. झाड आहे औषध, झाड आहे देव. पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी 10 झाडं लावून ठेव, कारण झाड आहे तर आपली सुद्धा वाढ आहे. सह्याद्री देवराईच्या नावानं,
चांग भलं,
सह्याद्री देवराईच्या नावानं,
चांग भलं,
झाडाच्या नावानं, वडाच्या नावानं, आंब्याच्या नावानं, पिंपळाच्या नावानं.
चांग भलं.
धन्यवाद. आज या ठिकाणी.